मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bhajpa सदस्या सौ वैशाली समाधान देवरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. भाजपा सदस्य तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे यांच्या पत्नी सौ वैशाली समाधान देवरे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न झाला. समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांनी रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातपूर कॉलनी, अशोकनगर, जाधव संकुल, राधाकृष्णनगर, राज्य कर्मचारी वसाहत अशा ठिकाणी मोठे सामाजिक कार्य उभे केले आहे. रायगड प्रतिष्ठानच्या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये सौ वैशाली समाधान देवरे यांचा पुढाकार असतो. प्रभागामध्ये हळदी कुंकू कार्यक्रम, कॅलेंडर वाटप, आरोग्य शिबिरे अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले जाते. तसेच रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक, धार्मिक, वैद्यकीय, आरोग्य विमा, नागरिकांना उपयोगात येणारे सर्व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. सौ वैशाली समाधान देवरे यांना श्री समाधान देवरे, उशीर काका, जोशी काका, काळे काका यांनी ऑफिसमध्ये येऊन सत्कार केला व वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी वैशाली समाधान देवरे. मी आज माझा वाढदिवसानिमित्त सर्व रायगड प्रतिष्ठानचे ज्येष्ठ नागरिक, म्हणजे माझ्या वडिलांच्या वयाचे असल्यामुळे त्यांनी मला माझा जो सत्कार केला, मला जे आशीर्वाद दिले ते माझ्यासाठी खूप बहुमूल्य मोलाचे आहेत. आणि जेवढे रायगड प्रतिष्ठानची पूर्ण टीम, माझ्या मैत्रिणी, माझे बहीण भाऊ, जेवढे काही माझ्या शुभेच्छांना आणि माझ्या जेवढ्या प्रभागातल्या महिलांजवळ माझा जो नंबर आहे त्यांनी मला व्हॉट्सअपद्वारे याच्याद्वारे ज्या शुभेच्छा दिल्या त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि माझ्या रायगड प्रतिष्ठानतर्फे मी जे हे कार्य करीत आहे समाजसेवेचे, ते आमच्या हातून असंच घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. व मला ईश्वराने एवढी बुद्धी दिली पाहिजे, माझ्याकडून एवढं काम केलं पाहिजे, एवढी मला शक्ती दिली पाहिजे की जेवढे माझे ज्येष्ठ नागरिक आहेत, माझ्या ज्या मैत्रिणी, त्यांचं सर्व स्वप्न आमच्या रायगड प्रतिष्ठानचे व माझे पती समाधान देवरे यांच्या हातून पूर्ण हो हीच देवाजवळ प्रार्थना करते व थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाधानभाऊ देवरे यांच्या सुविद्य सौभाग्यवती वैशालीताई समाधान देवरे यांचा जन्मदिवस म्हणजे वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही रायगड प्रतिष्ठानचे जे काही सभासद आहेत ते सगळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहोत.
वाढदिवस हा प्रत्येकाचा साजरा केला जातो, परंतु जीवनामध्ये त्यांच्या समाधान भाऊबरोबर सतत समाजकार्य करायला 24 तास 24 आवर्स आमच्या वैशालीताई हजर असतात. कधीही त्यांच्या चेहऱ्यावर थकवा दिसला नाही आणि येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग, सर्व लोकसंग्रह करण्यामध्ये त्यांचा हातोटी कोणीही धरू शकणार नाही. सगळ्या महिलांची मैत्री आणि अत्यंत सौहार्दपूर्ण वागणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या अत्यंत म्हणजे आम्हाला त्या भावतात केव्हाही आल्यानंतर. आणि असं जे आहे की स्त्रीचं जे हे आहे मोठेपण, ते सगळं त्या सांभाळतात आणि सगळं पूर्ण जबाबदारी त्या घेतात. तसंच.
देवरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वैशालीताई देवरे. आयुष्यात मी खूप कामं केले, पण एक शिकलो फक्त या जोडप्यांजवळून. समाजकार्य करताना ह्या जोडप्यांचा सहभाग, त्यांचं प्रेमळ स्वरूप या सांगायला शब्द कमी पडतात, पण वेळेअभावी थोडक्यात मत मांडतोय. ताईंचा स्वभाव असा आहे का कुठल्या माणसाला कसं जवळ करायचं आणि त्याला प्रेमाने कसं त्याचं स्वागत करायचं, हे सगळं शिकलो आम्ही आमच्या ताईकडून. आणि माझ्या आयुष्यात मी या समाधान भाऊला माझे भाऊ आणि ह्या त्यांच्या पत्नी म्हणजे माझी वहिनी हे मानलेलं आहे. आणि त्यांच्या ह्या प्रेमळ स्वभावामुळे एवढा थकलेलं होतं, पण गुरुजींचा सकाळी फोन आला का आज ताईंचा वाढदिवस आहे. मी हे सुद्धा पाहिलं नव्हतं, म्हटलं लगेच आलो. सगळे कामं सोडून ताईंच्या स्वागतासाठी हजर झालो. अशीच सेवा त्यांनी आम्हाला द्यावी, समाजासाठी द्यावी ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि उर्वरित त्यांचं आयुष्य असंच भरभराटीचं जावं ही परमेश्वरा परत एकदा प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज सौ वैशालीताई समाधान देवरे, अशोकनगर परिसरातील समाजसेवक समाधान भाऊ देवरे यांच्या धर्मपत्नी, यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानंतर निमित्त आम्ही रायगड प्रतिष्ठानचे सर्व ज्येष्ठ सभासद वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या रायगड बंगल्यावरती आलो. समाजसेवा करत असताना या दोघांनी जनतेची सेवा कशी करावी, समाजाची सेवा कशा करावी हे एक आदर्श निर्माण केलेला आहे. बाहेर काम करत असताना समाधान भाऊ नेहमी आनंदी खुश असतात. त्यांना घरातून जी साथ मिळते, आपण पायरी चढून बंगल्यामध्ये आलो तर ताईचा चेहरा नेहमी हसलेला असतो. त्यांनी बाहेरचं समाजाचं तर ते भाऊला सपोर्ट करतातच, पण घरात कुटुंब कसं सुसंस्कृत करावं हे सुद्धा त्या ताईंकडून शिकलं पाहिजे. घरातील मुलांना, येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांना, आता इथं नेहमी गर्दी असते, प्रत्येकाला आदराने चहा पाणी किंवा त्यांचं व्यवस्थित बोलणं, या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि वाढदिवसानिमित्त ताईंना, जसं माझ्या बहीण आहेत, त्या सिस्टर आहेत माझ्या, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.